मित्रांनो, वर्गीकरणाचा प्रश्न खूपदा आयोग विचारतो की R.H.Whittaker यांनी किती प्रकारच्या गटामध्ये विभागणी केली सजीवांची. तर लक्षात ठेवा, मोनेरा, प्रोटिस्टा, फंजाय, प्लांटी आणि ॲनिमेलिया. मराठीमध्ये जीवाणू, आदिजीव, कवक, वनस्पती आणि प्राणी अशा 5 गटामध्ये R.H.Whittaker यांनी मांडणी केली आणि म्हणून त्यांच्या मांडणीला आपण म्हणतो 5 किंगडम क्लासिफिकेशन. आता हा प्रश्न जेव्हा आयोग आपल्याला विचारतो तेव्हा नेमकं आपण ऑप्शन कसे कट करायचे हे आपण पाहूयात. बघा, आयोगाने आपल्याला प्रश्न विचारला आहे की आधुनिक योजनेप्रमाणे 5 किंगडम सिस्टीम कुठले आहेत. ठीक आहे, मग आता मला सांगा आपल्याला जे माहित आहे त्यापेक्षा काय माहित नाही त्यावरनं ऑप्शन आपण कसं कट करू शकतो. तर मला सांगा, या 5 गटामध्ये आपण ॲनिलिडा हा पॉईंट पाहिले का, पाहिला आहे का? अजिबात पाहिला नाही. मग ऑप्शन अ यायला नको, मग अ यायला नको तर ऑप्शन 3 कट होऊन जाईल. आपण या 5 गटामध्ये मॅमेलिया शब्द पाहिला का? नाही, ऑप्शन ड कट होऊन जाईल. मग ड कुठे आहे? 4 मध्ये आहे. आणि मला सांगा पोरीफेरा हा शब्द पाहिला का आपण? नाही, मग क कट होऊन जाईल. मला सांगा तिन्ही पण कट केले, आपलं उत्तर आलंय बघा ब, मोनेरा, प्रोटिस्टा, फंजाय, प्लांटी आणि ॲनिमेलिया, उत्तर 2.